KAVI PRAVI'S SHOW YouTube channel, मनपूर्वक स्वागत. झुमका गिरा रे, झुमका गिरा रे, बरेली के बाजार में झुमका गिरा रे. ऐकलंय गाणं? नक्कीच. अतिशय सुप्रसिद्ध असं हे एक जुनं गाणं, ज्याच्यामध्ये बरेली गावाचा उल्लेख केला आहे. उत्तर प्रदेश. बरेली अलीकडे प्रकाश झोतात आलं ते एका वाईट कारणाने, तो भाग सोडून देऊया. दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाला. उच्च शिक्षित मुस्लिम लोक टार्गेट होऊ लागलेत. तो तपास यंत्रणेचा भाग तोही सोडून देऊया. आपण खूप सामान्यातले सामान्य नागरिक आहोत. प्रत्येक प्रकरणाच्या तळाशी मुळाशी पोहोचणाऱ्या यंत्रणा सर्व काही गोष्टी तुम्हाला सांगू शकत नाहीत. राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव प्रत्येक गोष्ट बाहेर येणं कदापि शक्य नसतं आणि ते हितावह नाही आहे. त्या गोष्टी सोडून देऊयात आणि आपण उत्तर प्रदेशमधल्या या बरेलीमधली एक सकारात्मक घटना, एक सकारात्मक गोष्ट, अशा सगळ्या कलुषित वातावरणाच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी काहीतरी चांगलंसुद्धा घडत असतं हे तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा हा कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलचा एक छोटासा प्रयत्न. आता मग मुस्लिम कम्युनिटीचा मी का उल्लेख केला? कारण सध्या सगळ्या वातावरणात जिकडे जाल तिकडे तुम्हाला हीच चर्चा ऐकायला मिळते. कारण हायली क्वालिफाईड लोक या दिल्लीच्या स्फोटामध्ये सूत्रधार होते अशी सगळी तपास यंत्रणेचा तपास तिथपर्यंत पोहोचलेला आहे. म्हणूनच मोहम्मद सईद या नावची एक व्यक्ती, बरेली या गावात राहणारी एक व्यक्ती, त्याच्या हातून एक सकारात्मक काम घडलेलं आहे. इनोव्हेशन्स अँड आयडियाज म्हणजेच नवनवीन संशोधनाच्या संकल्पना, कल्पना या कुठेतरी छोट्या गावातनं सुद्धा एखाद्याच्या सुपीक डोक्यात येत असतात. आणि तसं पाहिलं तर आपल्या भारतात या अशा घटना बऱ्याच ठिकाणी घडत आहेत.
म्हणजे अगदी कमीत कमी पैशामध्ये मोटरसायकल चालवणारी खेड्यातली एखादी व्यक्ती ती प्रकाशझोतात येते. अर्थात त्याला पेटंट का दिलं जात नाही, त्याला मदत का केली जात नाही, हा मोठा गंभीर प्रश्न, तो प्रश्नच राहतो मनात, सामान्यांच्या मनात, माझ्यासारख्याच्या मनात. अशीच काहीशी एक मोटरसायकल या मोहम्मद सईद बरेली इथं राहणाऱ्या, उत्तर प्रदेशमधील बरेली या गावी राहणारे मोहम्मद सईद यांनी बनवली. त्या मोटरसायकलला त्यांनी नाव दिलं टारझन. काय स्पेशालिटी बाबा, काय ही बिना तेलाची चालते का बिना बॅटरीची चालते, याला काहीच इंधन लागत नाही, नक्की काय स्पेशालिटी आहे या गाडीत? पहिली स्पेशालिटी या गाडीची, ही गाडी डिझेलवर चालते. आणि दुसरी गोष्ट, ना याचं बटन स्टार्ट करावं लागतं ना याला किक मारावी लागते, पण ती स्टार्ट होते. मग कशी? उत्सुकता ताणली जाईल तुमची. अहो, जगामध्ये अशी काही बुद्धिमान माणसं त्या विधात्यांनी जन्माला घातली आहेत की त्यांच्याकडं त्यांची बुद्धिमत्ता, त्यांनी केलेलं काम बघितलं ना तर तुम्ही आम्ही सामान्यांनी फक्त आश्चर्यचकित चेहरे करणं, तोंडात बोटं घालणं असं जे म्हणतो आपण, तोच प्रकार होतोय. ही टारझन नावाची बाईक, या बाईकला त्यांनी नाव दिलं टारझन. आणि हे मोहम्मद सईद हे आहेत आता सध्या जवळपास 85-86 वर्ष वय आहे. त्यांच्या या मोटरसायकलला कमांड द्यायची, चल स्टार्ट हो जा, ताबडतोब त्या गाडीचं इंजिन चालू होतं. स्टँड पर से निकल जा, स्टँड निघतं. तुम्ही राईड होण्यासाठी त्याच्याजवळ गेलात की आपोआप ती बाईकचं हँडल तुमच्यापर्यंत येतं, तुम्ही त्यावर राईड करता. आता या मोहम्मद सईद यांचा पिढीजात एक बिझनेस आहे, सुरमा विकतात ते. आणि अशा एक वेगळ्या पद्धतीची मोटरसायकल घेऊन सुरमा विकणारा व्यक्ती गेली 47-48 वर्ष ते या गाडीवरती, मग दिवसा कधी कधी 100-100 किलोमीटरपर्यंतसुद्धा ते बरेलीपासनं गेलेले आहेत. दिल्ली, आग्रा, मुजफ्फरपूर अशा गावांपर्यंत मोटरसायकलवर जाऊन त्यांनी सुरमाचा बिझनेस केलेला आहे. आपल्या परिवाराला सांभाळण्यासाठी काही ना काही धडपड करणारी अशी जी काही जेवढी म्हणून मुस्लिम मंडळी आहेत त्या सगळ्यांना मी मनपूर्वक प्रणाम करतो.
कारण समाजामध्ये नकारात्मक घटना घडत असताना सुद्धा काही सकारात्मक पण घटना असतात आणि त्या आपण समाजापुढं आणल्या पाहिजेत, असं एका कलाकाराचं कर्तव्य मला हे पार पाडायला नक्की आवडतं. आणि म्हणूनच या मोहम्मद सईद यांचा मी माझ्या चॅनलवर गौरवपूर्ण असा हा व्हिडिओ बनवतो. या गाडीची ही तर खासियत आहेच आहे. दुसरी एक अतिशय चांगली अशी गोष्ट त्यांनी या गाडीमध्ये स्वतः तयार केली आहे. एक छोटंसं हँडलच्या समोर ATM machine त्यांनी बसवलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं कार्ड, कोड नंबर्स, पासवर्ड या ATMला लागत नाही. फक्त चाचांनी कमांड द्यायची त्याला, 10 रुपये दे, तर त्या मशीनमधनं 5 रुपयाच्या 2 कॉईन्स बाहेर येतात. आता सुरमा विकल्यानंतर सुरमा ज्या पद्धतीने ते विकतात त्याच्यानंतर पैशाची जी देवाणघेवाण होते, आजकालचा तुम्ही ऑनलाईन पेमेंटचा जमाना सोडून द्या, गेल्या 48 वर्षापासून हे चाचा त्या गाडीवरती सुरमा विकतायत आणि त्या मोटरसायकलला त्यांनी हे स्वतः डोकं चालवून अशा कमांडवर चालणारी ही मोटरसायकल केली आहे. डिझेलवर चालणारी मोटरसायकल आहे. म्हणूनच बरेलीमध्ये टारझन चाचा या नावाने ते प्रसिद्धीस पावले. कशासाठी? त्या मोटरसायकलचं नाव त्यांनी आवडीने टारझन मोटरसायकल ठेवलं. मग टारझन मोटरसायकल कोणी बनवली? या चाचांनी बनवली. फिर चाचा को एक नामकरण कर देंगे, टारझन चाचा, एज 86 रनिंग. आता ते कबूल करतात की मोटरसायकल सगळं माझं ऐकते, पण आता मी पहिल्यासारखी गाडी चालवत नाही, 100-100 किलोमीटर मी जाऊ शकत नाही. आखिर उमर का तकाजा है. 86 वर्षाचा माणूस ते स्वतः कबूल करतात, 2-4 किलोमीटर मी गाडी चालवतो, अजूनही मी सुरमा विकतो. मित्रांनो, ज्या माणसाला काहीतरी सतत करत राहण्याची, कार्यरत राहण्याची सवय असते ना, तो माणूस निवृत्त असा कधीच होत नसतो. याचंही हे ज्वलंत उदाहरण आहे. At the age of 86 ते सुरमा विकायला अजूनही जातात. 2 पैसे आपल्या परिवारासाठी अजूनही ते कमवतात. हा जो गुण आहे ना, हा नक्कीच मला तर खूप खूप करोडो प्रणाम करण्यासारखा गुण आहे, असंच मी त्या गुणाचं कौतुक करतो. नाहीतर तुम्ही आम्ही 58 वर्ष झाली, 60 वर्ष झाली, गव्हर्नमेंटचं रिटायरमेंट एज झालं, बाहेर पडलो की स्वतःला एक सेवानिवृत्त आणि एक अडगळीत टाकलेला व्यक्ती समजून काहीही करायचं नाही अशा निष्कर्षाला आपण येऊन पोचतो.
बारीक सारीक गोष्टी झाल्या की पाय दुखतात, कंबर दुखते, डोकं दुखतं अशी कारणं सांगणारे वृद्ध पाहिले, त्यांच्यासमोर या चाचांचं उदाहरण ठेवलं तर मला या चाचांचा खूप अभिमान वाटतो. टारझन चाचांना कवी प्रवीण शोतर्फे कडक सॅल्यूट. अक्षरशः मोटरसायकलला एक छोटंसं ATM बसवणं आणि ते कमांडवर ते मशीन चालू असणं. सुरमा समजा 100 रुपयाचा सुरमा त्यांनी विकला आहे, त्यातल्या 80 रुपयाचंच सुरमाचं बिल होतं आहे, तर 20 रुपये परत देताना ते ATMला कमांड देतात, 20 रुपये दे देना. आणि त्या ATM मशीनसमोर अशा पद्धतीने हात धरला की तुम्हाला 10ची 2 नाणी तुमच्या हातात येतात. गाडीला एखाद्या माणसासारख्या कमांड देऊन त्या निर्जीव वस्तूला पळण्यास प्रवृत्त करणं, त्या गाडीला ATM बसवल्यावर त्या मशीनमधनं पैसे बाहेर दे अशी कमांड दिल्यावर पैसे बाहेर येणं, ती गाडी स्टार्ट कर, स्टार्ट हो जा असं म्हणल्यावर किक न मारता, बटन स्टार्ट न करता ती गाडी स्टार्ट होणं, तुम्ही रायडिंगला जवळ गेल्यानंतर हँडल बरोबर तुमच्या हाताशी येणं बरोबर, अशा काही कमांड देणाऱ्या या चाचांना त्रिवार प्रणाम. आणि अशा कमांडवर ही गाडी बनवणाऱ्या त्यांच्या बुद्धिमत्तेला करोडो सलाम, करोडो प्रणाम. टारझन चाचा, तुम्हाला तुमच्या बुद्धिमत्तेचं कौतुक शब्दांच्या पलीकडचं आहे. त्यांनी अजून एक गोष्ट सांगितली की मी याच्यामध्ये अजून एक करू शकतो कि मोटरसाइकिल पे बैठ के आराम से दो पैर एक साइड को, जैसे औरतें बैठती है वैसा बैठ के मैं खाना खाते हुए इस मोटरसाइकिल को, चलती हुई मोटरसाइकिल पे खाना खा के दिखा सकता हूँ. ना इसका एक्सीडेंट होगा और ना ही ये किसी रास्ते पे भटक जाएगी. बस मैं इसको कमांड देते हुए खाना खाते खाते इस पे मैं सफ़र कर सकता हूँ. स्पीड थोड़ा सा लो हो जाए भीड़ में तभी जाके मैं एक्सीलेटर को हाथ लगाऊंगा एक. हे ऐकून आपल्याला नक्की आश्चर्य वाटतं. अशा पद्धतीची बुद्धिमत्ता असलेले आणि त्या बुद्धिमत्तेचा सकारात्मक उपयोग करणारे अशी बुद्धिमान माणसांनी भरलेला हा आपला विविधतेने नटलेला भारत देश, या देशाचं हे वैभव असंच टिकलं पाहिजे. या देशातली ही एकतेची भावना, विविधतेमध्ये एकता ही प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली पाहिजे. क्वालिफाईड लोकांमधनं अतिरेकी अशा बनत जाण्याचं प्रमाण हे शून्यावर आलं पाहिजे. प्रत्येकाला वाटलं पाहिजे की हा देश आपला आहे. प्रत्येकाच्या नागरिकाच्या डोळ्यामध्ये आसवं आली पाहिजेत की दिल्लीच्या या बॉम्बस्फोटामध्ये निरपराध लोक जखमी झाले, निरपराध लोक 8-9 लोक स्वर्गवासी झाले, काहीही त्यांची चूक नसताना.
या देशातला क्वालिफाईड व्यक्ती आपल्या ज्ञानाचा उपयोग इतर धर्मीय, मुस्लिम सोडून इतर धर्मीयांच्या मंदिरात प्रसाद वाटपामध्ये रायसीन और रिसीन असा काही त्याचं प्रोनाऊन्सिएशन आहे, असं घातक विष बनवतो, ही प्रवृत्ती ठेचून काढली पाहिजे असं प्रत्येक व्यक्तीला वाटलं पाहिजे. आणि कुठल्याही क्वालिफाईड माणसाच्या मनात आपल्या ज्ञानाचा अयोग्य वापर करणं अशी प्रवृत्ती मनात आलीच नाही पाहिजे, अशी आपण तुम्ही आम्ही प्रार्थना करू. मोहम्मद सईदसारख्या बुद्धिमान लोकांना आपण कमीत कमी त्यांचा शाब्दिक तरी गौरव करत राहूया. त्यांनी जे आयुष्यात चांगलं काम केलेलं आहे त्या चांगल्या कामाचं कौतुक करण्याइतकं आपलं मन मोठं असलं पाहिजे, असंही मला आवर्जून सांगावंसं वाटतं. मग तो माणूस कोणत्या का धर्माचा असेना. मोहम्मद सईद यांना खूप खूप चांगलं आयुष्य मिळो. 86 वर्ष त्यांनी गाठलेलं आहे, सेंचुरी त्यांनी मारावी. या टार्झन बाईकच्या इनोव्हेशनबद्दल त्यांचं देशभरातनं कौतुक झालं पाहिजे. आणि जर काही अशा पद्धतीने आपल्याला मोठ्या प्रमाणात मोटरसायकल्स बनवता येत असतील तर या वृद्ध बुद्धिमान व्यक्तीला त्याचं पेटंट देऊन तशा पद्धतीने मोटरबाईक तयार करण्याचे कारखाने निघाले पाहिजेत. यासाठी मोठमोठ्या उद्योगपतींनी मोहम्मद सईद, राहणार बरेली, उत्तर प्रदेश, यांच्याशी संपर्क साधावा, त्यांना पेटंट मिळवून द्यावं, त्यांच्या वारसांना कायमचा फायदा मिळवून द्यावा आणि जितकं त्यांना आयुष्य आहे त्याच्या आत म्हणजे लवकरात लवकर त्यांची भेट घेऊन संबंधितांनी यामध्ये काहीतरी पाऊल उचलावं अशी सुद्धा जाता जाता नम्र विनंती करावीशी वाटते. जितके म्हणून आपल्या या भारत देशामध्ये टॅलेंट आहे असं आता काही ठिकाणी काही युवकांनीसुद्धा, इंजिनियर लोकांनी म्हणा किंवा साध्या मेकॅनिकनीसुद्धा कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त किलोमीटर चालणाऱ्या मोटर बाईक्स बनवल्या आहेत, पण त्यांना पुढं काही मार्गदर्शन होत नाही, पेटंट मिळवण्यासाठी त्यांना कोणीही मदतीचा हात देत नाही. ही मात्र आपल्या देशातली एक शोकांतिका आहे असं मला वाटतं. जर आत्ता तुम्ही स्टार्टअपला जर प्राधान्य देत असाल, आत्मनिर्भर भारत असं जर तुम्हाला हा शब्द जर मिरवायचाच असेल खऱ्या अर्थाने, तर अशा टॅलेंटकडं नक्की लक्ष दिलं गेलं पाहिजे. अशा टॅलेंटना सन्मानपूर्वक वागणूक देऊन त्यांच्याकडं जी काही बुद्धिमत्ता आहे त्याचा योग्य रीतीने वापर करत त्यांना त्याच्या रॉयल्टीचा फायदा देत देत भारत देशाने नक्की आपलं नाव पुढं नेता येईल असं मलाही सुचवावंसं वाटतं. पुन्हा एकदा मोहम्मद सईद आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांना मी प्रणाम करतो. या अशा बुद्धिमान व्यक्तीला, वृद्धाला तुमचा परिवार म्हणून, तुमच्या परिवारचा सदस्य म्हणून तुम्ही तर जपणारच आहात, जपत आहात, असंच त्यांना दीर्घायुष्य तुमच्या सगळ्या मदतीने लाभो आणि त्यांच्या बुद्धिमत्तेला अजून बहर येवो, त्यांच्या हातनं अजून असं काही कार्य घडो आणि मग पुढच्या पिढीला एक वरदान म्हणून असं काहीतरी उत्तुंग कार्य मोहम्मद सईद यांच्या हातून अजूनही घडो. सुरमाचा जो त्यांचा पिढीजात व्यापार आहे त्या व्यापाराला सतत भरभराट मिळो.
टार्झन चाचा आए है, टार्झन चाचा टार्झन मोटरसायकल लेके आए है म्हणून त्यांचं गिऱ्हाईक जे काही परमनंट गिऱ्हाईक आहे त्यांचं, ते असंच टिकून राहो, त्यांच्या व्यवसायाला भरभराट मिळो, त्यांच्या परिवारात सुख, शांती, समाधान सतत नांदत राहो, याच सदिच्छांसह या एका सकारात्मक व्हिडिओतून आज रजा घेतो. पुन्हा भेटूयात अजून एका नवीन विषयासह याच चॅनलवर, कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनल.